नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात? चॅनलवर नवीन आहात का? नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि हे बघा, आज निहारिका फर्स्ट टाईम स्विमिंग पूलमध्ये स्विम करत आहे. सो रेडी झालेली आहे निहारिका स्विम करण्यासाठी. आणि बघा काय करते ही पापा की परी. ये बात, ये है पापा की परी. बिलकुल पप्पांना सोडतच नाही. सो पहिल्यांदा निहारिका स्विम करत आहे, त्यामुळे निहारिकाला पाण्याची भीती वगैरे तर नाही वाटत, बट थोडंसं पाणी खूप जास्त आहे आणि निहारिकाचा पहिला टाईम आहे तो, त्यामुळे थोडंसं सुरुवातीला नखरे केले, बट नंतर बेदम मस्ती केली आहे. बिलकुल पाण्याच्या बाहेर निहारिकाला निघायचंच नव्हतं. आणि जेव्हा घरी आम्ही घेऊन आलेलो आहे तेव्हा शूट करायला कुणीही कॅमेरा काढू शकलं नाही, एवढा निहारिकाने हंगामा केला. दुपारचे बारा वाजत होते तरीही निहारिकाला घरी जायचं नव्हतं. सो जबरदस्तीने निहारिकाला नंतर घरी नेताना खूप प्रॉब्लेम झाला. आणि आता सध्या तर इथे एवढी मस्ती केलेली आहे, एवढा एन्जॉय करत आहे ती, कारण हे छोटे छोटे फ्रेंड पण तिला मिळाले. हो ना निहारिका? सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू जरूर करा. आणि तुम्हाला माझा हा छोटा मिनी ब्लॉग कसा वाटला तेही नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग येत राहतील. चॅनलवर नवीन आहात तर जुळून राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. बघत राहा निहारिकाची मजा मस्ती. आणि मी तर घेऊन येणारच तुमच्यासाठी नवीन रेसिपी. सो चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. एक लाईक, एक शेअर, एक कमेंट तो बनता है. सो प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि शेअर करा. ही cute cute moment, cute cute मस्ती जी मी तुमच्याशी शेअर करत आहे, तुम्ही अदरवाईज शेअर करा. Thank you so much.